सगळे व्यवहारच ठप्प होते.
ते त्याच्यामुळे ते सगळं बंद झालं आणि ते परत करण्याचं मोठं आव्हान आहे.
तर हे वैभव प्राप्त करायचं असेल तर तेही <laughs> म्हणजे तिथून सुरुवात व्हायला पाहिजे.
ते आणावं लागेल
आपली
तुम्ही
परत.
सूचना अगदी बरोबर आहे. त्याच्यामध्ये एक जो सर महत्त्वाचा अडथळा होता की आपल्या बँकेला IFSC ही सुविधाच नव्हती. म्हणजे जर कुठल्याही ठेवीदाराला किंवा एखाद्या खातेदाराला त्याच्या अकाउंटमधून RTGS किंवा NEFTद्वारे जर फंड्स ट्रान्सफर करायचे असतील तर दुर्दैवाने ही सुविधा आपल्याकडे नव्हती. गेल्या 2 महिन्यामध्ये प्रशासकीय मंडळाने MSC बँकेच्या माध्यमातून तो प्रयत्न केला आणि सर आजच सकाळी MSC बँकेच्या MDने सांगितलं आहे की RBIच्या चेन्नई ऑफिसने त्याला इन प्रिन्सिपल कन्सेंट दिलेला आहे आणि लवकरच नागपूरचं जे RBI office आहे, रिजनल ऑफिस, तिथून आपल्याला त्याबद्दल ग्रीन सिग्नल मिळेल.
आज घोषणा.
ती एकदा सुविधा सुरू झाली की मग आपल्याला अशा प्रकारचे अनेक अकाउंट्स पुन्हा आपल्या बँकेमध्ये आणता येतील.
विशेषतः महिला बचत करायचं असेल.
अगदी बरोबर आहे. आपण सर्व घटकांपर्यंत आता लवकरच पोहोचणार आहोत.
सर, अनेक शेतकऱ्यांची थकबाकी आहे, म्हणजे जसे जुने भरपूर करतात की काय करतात?
आपल्या बँकेची जी एकूण थकबाकी आहे त्याच्यापैकी सर जवळपास 80% थकबाकी ही शेती कर्जाची आहे, Agriculture डिफॉल्ट्स आहे. जिल्ह्यातली गेल्या काही वर्षातली दुष्काळी परिस्थिती लक्षात घेता आपल्याला थकीत शेती कर्जासाठी कोर्सिव्ह ॲक्शन्स म्हणजे जे काही कायदेशीर कारवाई असतात ते करायला मर्यादा येतात, परंतु बँकेच्या यंत्रणेमार्फत त्या शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांच्याकरता आपण जी OTS योजना तयार केलेली आहे ती OTS योजना समजावून सांगून त्यांच्याकडनं आपण वसुली करण्यासाठी प्रयत्न करतोय. आणि सर गेल्या 3-4 महिन्यामध्ये आपल्याला शेती कर्जाच्या सुद्धा वसुलीला कायदेशीर कारवाई न करता सतत पाठपुराव्यामुळे आणि OTS योजनेचा लाभ देऊन आपल्याला यश आलेलं आहे. तो आपण पॅटर्न पुढे चालू ठेवतो.
बँकेचं जे फायनान्शियल हेल्थ आहे ते चांगलं असणं आवश्यक आहे आणि त्या पार्श्वभूमीवर या संनियंत्रण समितीची स्थापना केली होती. त्या समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी आणि त्या समितीचे जे इतर मेंबर होते त्यामध्ये आपल्याकडं आज आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय अपर निबंधक कोथमिरे साहेब, त्यानंतर संतोष पाटील साहेब, रिटायर्ड अपर निबंधक SB Patil साहेब, विभागीय निबंधक वानखडे साहेब, कौसडीकर साहेब आणि या सगळ्या समितीच्या माध्यमातून जो अजेंडा सेट केला गेला ज्याच्यामध्ये मग बँकेची ठेवींचं मोबिलायझेशन करणं, वसुलीसाठी ठोस पावलं उचलणं आणि जे इंडिकेटर्स आहेत जे खराब झालेले ज्यामुळं मग बँकेचे लायसन्स पण अडचणीत आलेलं आहे, आपल्याला IFC code नाही आहे, या सगळ्या बाबींवर काम करण्याचं करण्यासाठी एक प्रशासकीय समितीची नेमणूक केली. मग त्या अनुषंगाने गेल्या 6 महिन्यामध्ये मग याला चालना देण्यासाठी, ठेवींना चालना देणं, लोकांचा विश्वास थोडासा प्रमोट करणं, यासाठी मग काही लोकांनी स्वतःच्या सहकारमध्ये काम करणारे जे DDR आहेत अनेक राज्यातले असतील, आपल्या जिल्ह्यातील मग माननीय आमदार पंकजी भोयर असतील, त्यांनी स्वतःची ठेव ठेवली, इतर अनेक लोक पुढे आले आणि या सगळे आकडे नेटवर्थ असेल, CRAR आहे तो -9 होता आपला, तो इम्प्रूव्ह झाला, त्यामुळे लायसन्स वाचलं. अशा अनेक गोष्टींची प्रगती 5-6 महिन्यामध्ये झाली. त्याचे डिटेल आकडेवारी, त्याची प्रेस नोट ही आपल्याला दिली जाईलच. आणि हे सगळं करत असताना आजच्या ज्या कार्यक्रमाचं जे प्रयोजन होतं ते संतोष पाटील साहेब आणि माननीय अनुप कुमार सर जे आपल्या खात्याचे अपर मुख्य सचिव आहेत आणि आपल्या विभागाचे विभागीय आयुक्त 4 वर्ष होते, तर सरांनी ही संकल्पना मांडली, त्याला पाठबळ दिलं आणि आज उपस्थित राहिले. त्यांचा उद्देश होता की प्रतिकात्मक पद्धतीने आणि एक सिम्बॉलिक कर्ज वाटप जिल्हा बँकेतून आपण जर केलं, ठीक आहे, क्वांटम त्याचा कमी असेल, 10 कोटीच असेल, आपलं टार्गेट जर बघितलं तर 1300 कोटी आहे, परंतु जो कर्ज वाटप जे बंद होतं ते सुरू झालेलं आहे, हा एक पॉझिटिव्ह संदेश देण्यासाठी आणि लोकांचा विश्वास वाढवण्यासाठी किंवा जे कर्मचारी आहेत ज्यांचं मोरल थोडंसं डाऊन झालेलं होतं त्यांचं मोरल बूस्ट करण्यासाठी अशा अनेक आघाड्यांवर एक याला नवसंजीवनी देण्यासाठी आजचा कार्यक्रम निश्चित उपयोगी ठरेल असं सरांनी मत मांडलं. आणि त्या कार्यक्रमाची आखणी मग त्यांच्या टीमनी, सहकार विभागाने खूप कमी कालावधीत केली आणि आज तो कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला होता, ज्याच्यामध्ये मग जे ठेवीदार आहेत किंवा नियमित वसुली करणारे सिलेक्टेड व्यक्ती आहेत, चांगल्या पद्धतीने वसुली करणारे जे आपले कर्मचारी आहेत, अशा सगळ्यांचा प्रातिनिधिक स्वरूपात साधारणतः 20 लोकांचा या ठिकाणी सत्कार केला. आणि त्यानंतर दुपारचं जे सेशन आहे तर ते आपल्याकडं ॲडिशनल रजिस्ट्रार कोथमिरे साहेब जे हजर आहेत, तर त्यांचा या क्षेत्रातला जो अनुभव आहे, त्यांनी सांगली जिल्हा बँक जी तोट्यात गेली होती तिचं रिवायवल केलं. त्यानंतर सोलापूरची जी मोठी सक्सेस स्टोरी आहे ती बँक बंद झाली होती तिचं रिवायवल केलं आणि त्यामुळेच आपण शासनाने त्यांना या कमिटीमध्ये ठेवलेलं आहे आणि त्यांचा जो अनुभव आहे तो अनुभव याच्यावर त्यांनी एक पुस्तक पण लिहिलेलं आहे. या सगळ्या गोष्टी, या सगळ्या डिटेलिंग दुपारच्या सेशनमध्ये आपले जे कर्मचारी आहेत, गट सचिव आहेत, बँकेचे कर्मचारी आहेत, यासाठी सेशन पण आयोजित केलेलं आहे. आणि यामध्ये पुढं आपण कसं काम करायचं आणि मग आपल्या बँकेला परत एकदा पुनरुज्जीवित कसं करायचं, निश्चित त्याचाही फायदा होणार आहे. त्यामुळे हे पूर्ण सेशन होतं आणि त्या सेशनला सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे माननीय अपर मुख्य सचिव अनुप कुमार सर स्वतः आलेले आहेत. पूर्ण वेळ त्यांनी आपल्याला दिला आणि एक प्रोत्साहन दिलं आणि त्या धर्तीवर पुढं काय काय काम करायचं याची एक आखणी सरांनी आपल्याला करून दिली. मी विनंती करतो संतोष पाटील साहेब, या प्रत्येक पहिल्या टप्प्यापासून म्हणजे संकल्पना पातळीपासून याचं नियोजन, याचं अंमलबजावणी आणि अंमलबजावणी पण फक्त मंत्रालयात बसून नाही तर प्रत्येक महिन्याचे 2 दिवस ते वर्ध्यामध्ये असतात, तालुक्याच्या ठिकाणी जातात, मीटिंग घेतात आणि मग या पद्धतीचं जे काम त्यांनी केलेलं आहे. तर मी पुढची सूत्र संतोष पाटील साहेबांना देतो की आपण याची जी आकडेवारी आहे याच्यामध्ये एक ज्या पद्धतीने इम्प्रूव्हमेंट जी झालेली आहे ही ऑफिशियली आम्ही शेअर नव्हती केलेली. आमचं जे काम चाललेलं होतं ते प्रशासकीय पातळीत चाललेलं होतं आणि आता ते जस्ट सगळ्यांना समजावं, आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांमध्ये एक पॉझिटिव्ह संदेश जावा आणि मग हे जे आपण क्रिटिकल टास्क हातात घेतलेलं आहे याला लोकांचा एक पाठिंबा मिळावा प्रेसच्या माध्यमातून, जी प्रिंट मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, हे प्रयत्न जर समजले तर निश्चित एक चांगला मेसेज आपल्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांमध्ये जाईल आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला उत्तम कामगिरी करायला पाठिंबा आपल्या तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मिळेल. म्हणून या प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन केलेलं आहे. मी पुढचे सूत्र.
प्रथम मी विभागाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. एक 15-20 मिनिट आपल्याला थोडा लेट झाला. वर्धा बँकेसोबतच आपल्या भागातले नागपूर आणि बुलढाणा ह्या तीन बँका आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी शासनाने 15-16 या आर्थिक वर्षामध्ये भरीव अर्थसहाय्य केलं होतं. RBIचा CRAR एक जो महत्त्वाचा निकष असतो, जो पूर्ण झाल्याशिवाय कोणत्याही बँकेला बँकिंग लायसन्स देता येत नाही, तर त्याची पूर्तता करण्यासाठी शासनाने भरीव अर्थसहाय्य केलं होतं आणि ते अर्थसहाय्य मिळाल्यानंतर आपल्या वर्धा बँकेला 2016मध्ये बँकिंग लायसन्स प्राप्त झालं. तसंच त्या इतर दोन बँकांनाही प्राप्त झालं. त्याच्यानंतर देखील गेल्या 5-6 वर्षामध्ये आपल्या बँकेची म्हणावी तेवढी इम्प्रूव्हमेंट झाली नव्हती. परंतु डिसेंबरमध्ये अधिवेशन सुरू असताना एक महत्त्वाची बैठक झाली नागपूरमध्ये आणि त्याच्यानंतर तातडीने वर्ध्यासह नागपूर या दोन्ही बँकांचं रिवायवल करण्यासाठी शासनाने काही स्टेप्स घेतल्या. त्याच्यामध्ये पहिली स्टेप सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली एक संनियंत्रण समिती शासनाने शासन निर्णय निर्गमित करून स्थापन केली. तो शासन निर्णय आहे 9 जानेवारी 2024चा. जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 3 महिन्यात बँकेच्या प्रशासनाने आणि सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी खूप जिद्दीनं आणि सातत्याने काम केलं. तर त्या पार्श्वभूमीवर मी काही महत्त्वाची आकडेवारी आपल्याला सांगतो आणि थोडी एक्सप्लेन करतो. कागद आम्ही देणारच आहोत आपल्याकडे. तर RBIच्या दृष्टिकोनातून एखाद्या बँकेचे जे महत्त्वाचे आर्थिक पॅरामीटर्स असतात, ज्याच्यासाठी काही मानकं ठरवलेली आहेत RBIने, त्याची पूर्तता बँकांनी करावी लागते. त्याला चांगली फायनान्शियली साऊंड बँक आपण म्हणतो.
आपल्या बँकेचं जे एकूण 28 पॅरामीटर्स आहेत त्यापैकी सर जवळपास 14 पॅरामीटरमध्ये बँकेने मार्च 23च्या तुलनेत मार्च 24ला सुधारणा केलेली आहे. पॉझिटिव्ह आपली इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. सर आपलं वसूल भागभांडवल इम्प्रूव्ह झालेलं आहे. फ्री रिझर्व्ह आपले बँकेचे इम्प्रूव्ह झालेले आहेत. सर ठेवी, जो ठेवीचा ओघ गेल्या अनेक वर्ष कमी होत होता तो डिसेंबर 23च्या तुलनेत मार्च 24मध्ये जवळपास 4.5 कोटींनी ठेवी आपल्या वाढलेल्या आहेत. 700पेक्षा जास्त व्यक्तिगत आणि संस्थात्मक ठेवीदारांनी बँकेने नव्याने ठेवी ठेवल्या. हे अतिशय महत्त्वाचं इंडिकेटर आहे. बँकेची विश्वासार्हता सामान्य लोकांच्यामध्ये वाढायला मदत झालेली आहे. आपली गुंतवणूकसुद्धा गेल्या वर्षीच्या तुलनेत 5 कोटींनी वाढलेली आहे. सर आपला ढोबळ NPA त्याची रक्कम जी 281 कोटी होती ती कमी होऊन आता 278 कोटी झालेली आहे, सॉरी 266 कोटी झालेली आहे. 15 कोटींनी आपला NPA कमी झालेला आहे. जे आपला व्यवस्थापन खर्च आहे कर्मचाऱ्यांचा, जो RBIच्या निकषानुसार 2%पेक्षा कमी असावा, आपला 1.24% होता, तो आता केवळ 1.02% आहे. म्हणजे 2%च्या तुलनेत फक्त 1% आहे ऑलमोस्ट, इतका आपला व्यवस्थापन खर्च कमी आहे. बँकेला मागच्या आर्थिक वर्षामध्ये जवळपास 26 कोटीचा नफा झालेला आहे आणि त्यामुळे बँकेचा जो अनेक वर्षाचा संचित तोटा होता 209 कोटीचा, तो कमी होऊन आता तो 182 कोटीपर्यंत कमी झालेला आहे. RBIचा आणखी एक अत्यंत महत्त्वाचा पॅरामीटर असतो आर्थिक निकष नेटवर्थ, ज्याला आपण मराठीमध्ये नक्त मूल्य असं म्हणतो, तो पॉझिटिव्ह असावा लागतो, निगेटिव्ह असून चालत नाही. ज्या कुठल्याही बँकेचा नेटवर्थ निगेटिव्ह असतो त्या बँकेची हेल्थ, आर्थिक हेल्थ चांगली आहे असं म्हटलं जात नाही. आपल्या बँकेचा नेटवर्थ मार्च 23ला जो वजा 9 कोटी होता तो आता अधिक 17 कोटी 48 लाख, 17.5 कोटी इतका झालेला आहे. आपलं इंटरेस्ट मार्जिन जे आहे, व्याजदराचा गाळा, तो देखील 2.6%वरून 3.94% इतका वाढलेला आहे. CD ratio, credit to deposit ratio, तो सर आपला 85%वरून 83% म्हणजे इम्प्रूव्ह झालेला आहे, तो 70%च्या आसपास असला पाहिजे. आणखी एक महत्त्वाचा पॅरामीटर आहे CRAR, जो किमान 9% असला पाहिजे.
अच्छा.
आपल्या बँकेचा तो मार्च 23ला वजा 9.11% होता, तो आता 16.27% झालेला आहे, अधिक म्हणजे प्लस.
हो हो. ऐकतोय.
हा अत्यंत महत्त्वाचा पॅरामीटर, ज्याच्यामुळे आता आपल्या बँकेला यापूर्वी RBIने जे काही शोकॉज नोटीस वगैरे दिल्या होत्या लायसन्स रद्द का करू नये, त्याच्यावर आता RBI आपली ही आर्थिक स्थिती लक्षात घेऊन ती कारवाई निश्चित मागे घेईल. तशा प्रकारचा शासनाने RBIकडे प्रस्ताव नाबार्डमार्फत पाठवलेला आहे 19 एप्रिलला आणि तो लवकरच RBIकडे आता दाखल होईल. स्पेसिफिक मुद्दा आहे शासनाच्या विविध प्रकल्पांची खाती, बरोबर आहे. तर वास्तविक शासनाने वित्त विभागाने एक शासन निर्णय काढलेला आहे गेल्या काही वर्षामध्ये की कोणत्या DCC बँकेमध्ये शासकीय निधी किंवा शासकीय योजनांचा निधी गुंतवता येईल, त्याकरता राज्य शासनाने साधारण 15 किंवा 16 DCC बँकांना परवानगी दिलेली आहे. त्या 15-16 बँकेमध्ये वर्धा नाही, त्यामुळे आपली इतर काही पॅरामीटरची सुधारणा झाल्याशिवाय आपण त्या लिस्टमध्ये येऊ शकणार नाही आणि तोपर्यंत आपल्याला शासनाच्या विविध योजनांचा किंवा महामंडळाचा किंवा प्रकल्पाचा निधी आपल्याकडे घेता येणार नाही.
नाही, सुधारणाचा जो ट्रॅक सुरू आहे, अशाच प्रकारची सुधारणा होत गेली तर ॲज अ जेस्चर आम्ही वित्त विभागाला विनंती करणार आहे की आम्हाला ही परवानगी द्यावी.
हे शासनाच्या धोरणाचा भाग.
तुमच्या काही निकषमध्ये सूट देऊन तुम्ही वर्धाला एक, कारण इन्फ्युजन ऑफ फंड्स हे आरामात होऊ शकते. यामध्ये जिल्हाधिकारी सुद्धा एक इन्स्ट्रुमेंटल रोल प्ले करू शकतात. पण सध्या सुधारणाच्या पहिल्या टप्पाच आपण गाठलाय. आणखीन काही पॅरामीटर्सवर आपण एकंदरीत सुधारणा झाल्यानंतर नक्कीच हे शक्य होईल विदिन 6 मंथ.
या बँकां.
की आपल्या जिल्ह्यातली जी जिल्हा सहकारी बँक आहे हिची फायनान्शियल हेल्थ बऱ्याच दिवसापासून खराब होते आणि त्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने एक सनियंत्रण समितीची स्थापना केली. तिचा उद्देश होता की या बँकेचं रिवायवल करणं, हिची फायनान्शियल हेल्थ इम्प्रूव्ह करणं, कारण वर्धा जिल्ह्यासाठी ही जी बँक आहे ही एक जीवनदायिनी आहे. अनेक वेळा जे इन्स्टिट्यूशनल क्रेडिट आहे किंवा वित्त